नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल Tech Marathi Expertवर. तर मित्रांनो, या ठिकाणी बघितलं तर हा जो चक्रीवादळ आहे या ठिकाणी सध्या आहे आणि या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी या चक्रीवादळामुळे महाराष्ट्रावर कोणताही परिणाम होत नाही. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये या चक्रीवादळामुळे पाऊससुद्धा थोड्या प्रमाणात पडत पडताना आपल्याला पाहायला मिळत नाही. हा जो पाऊस आहे जो कोकण किनारपट्टीकडील जिल्हे आहेत त्यामध्ये मात्र तुम्हाला हा पाऊस पाहायला मिळत आहे. मात्र इतर जे मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा जे विदर्भ, पूर्व विदर्भ असेल या जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला हा पाऊस तुम्हाला पाहायला मिळत नाही. तर या ठिकाणी बघितलं तर हा जो चक्रीवादळ आहे उद्या जो आहे हा चक्रीवादळ जो आहे वरच्या दिशेने तुम्हाला जाताना पाहे या दिशेने जाताना आपल्याला दिसत आहे. त्यानंतर तो नष्ट होईल, नाहीसा होणार आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या सहाय्याने बघूया. तर मित्रांनो बघितलं तर या ठिकाणी जो चक्रीवादळ आहे याचा परिणाम आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला दिसत नाही. फक्त जास्त जो पाऊस आहे मुंबई कडील कोकण किनारपट्टीकडील जे जिल्हे आहेत त्यामध्ये आपल्याला हा पाऊस जो आहे पाहायला मिळत आहे. या ठिकाणी बघितलं तर रत्नागिरीमध्ये पावसाची शक्यता असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल, सांगली असेल, डोपली असेल, सातारा असेल या भागामध्ये मात्र भाग बदलत तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. पुणे मुंबईचा जो भाग आहे यामध्ये मात्र तुम्हाला पाऊस असेल, मात्र तुम्हाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नाशिक असेल, पालघर असेल या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. मराठवाड्यामध्ये मात्र जे छत्रपती संभाजीनगर असेल, जळगाव असेल, जालना असेल, लोणार असेल, अकोला असेल, पुसद, नांदेड भागाला परभणी, हिंगोली, लातूर, सोलापूर, उस्मानाबाद या जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला भाग बदलत पाऊस पाहायला मिळणार आहे. संध्याकाळी तुम्हाला हा पाऊस तुम्हाला पाहायला मिळू शकतो आणि रात्रीच्या वेळेस सुद्धा पाहायला मिळू शकतो. विदर्भामधील अकोला असेल, अमरावती असेल, नागपूर असेल या जिल्ह्यामध्ये वर्धा असेल, गोंदिया असेल या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता असेल, मात्र भाग बदलत हा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता असेल, मात्र भाग बदलत हा पाऊस असेल. वाणी असेल, मकोना असेल, गडचिरोली या भागामध्ये, उमरेड असेल, वर्धा असेल या भागामध्ये सुद्धा हा तुम्हाला पाऊस जो आहे भाग बदलत पाहायला मिळणार आहे. भंडारा असेल या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला भाग बदलत पावसाची शक्यता असणार आहे. मान्सून सध्या महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला नाही आहे हे लक्षात ठेवायचं आहे. ज्यावेळेस मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल होईल नक्कीच तुम्हाला नवीन व्हिडिओच्या साहाय्याने तुम्हाला सांगण्यात येतील. तर संपूर्ण अपडेट तुम्हाला कशा प्रकारे वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचं विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.